नमस्कार मंडळी, सध्या सर्वच प्रमुख वाहिन्यांवर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळते. अशातच स्टार प्रवाहवर सुद्धा काही नवीन मालिका दाखल होणार आहेत. यामध्ये चेतन वडनेरे, कृतिका देव आणि रुपाली भोसले यांची प्रमुख भूमिका असलेली लपंडाव या मालिकेचा समावेश आहे. ही मालिका पंधरा सप्टेंबरपासून प्रेक्षकांच्या भेटीला येते. यासोबतच अजय पुरकर, नेहा नाईक आणि प्राजक्ता केळकर यांची प्रमुख भूमिका असलेली नशीबवान ही मालिका सुद्धा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येते. या मालिकेला नक्की कोणता टाइम स्लॉट मिळेल आणि ही मालिका कधीपासून प्रेक्षकांच्या भेटीला येईल याकडे स्टार प्रवाहाच्या प्रेक्षकांच्या नजरा लागल्या होत्या. अशातच आता या मालिकेची वेळ आणि प्रसारणाची तारीख सुद्धा जाहीर झाली आहे. ही मालिका सुद्धा पंधरा सप्टेंबरपासूनच प्रेक्षकांच्या भेटीला येते. या मालिकेची वेळ असणार आहे सोमवार ते शुक्रवार रात्री नऊ वाजता. पण सध्या रात्री नऊ वाजता थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका प्रसारित केली जाते. मग ही मालिका बंद होणार का असा प्रश्न सध्या चाहत्यांकडनं उपस्थित केला जातोय. मित्रांनो, थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका गेल्या वर्षी सतरा जून दोन हजार चोवीस रोजी प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांची पसंती मिळवली होती. लोकप्रिय अभिनेत्री शिवानी सुर्वे अनेक वर्षानंतर या मालिकेथ्रू टेलिव्हिजनवर कमबॅक करताना दिसली. त्यामुळे या मालिकेची सर्वत्र चर्चा रंगली. मात्र समोर आलेल्या माहितीनुसार थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका ऑफ एअर होणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार येत्या पंचवीस ऑगस्टला या मालिकेच्या शेवटच्या भागाचं शूटिंग पार पडणार आहे. याबाबत वाहिनीने अद्याप कोणतीही अधिकृत माहिती दिली नाही. दरम्यान थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेला गेल्या चौदा महिन्यात टी आर पी सुद्धा चांगला मिळाला होता. शिवानीचा चाहता वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे या मालिकेने सुरुवातीपासूनच कायमच टॉप फायमध्ये आपली जागा निर्माण केली होती. याशिवाय शिवानी सुर्वे आणि समीर परांजपे ही फ्रेश जोडी सुद्धा प्रेक्षकांना खूपच आवडली होती. दरम्यान या मालिकेचं कथानक गेल्या काही दिवसापासून अंतिम टप्प्यात पोहोचल्याचं पाहायला मिळतंय. आता लवकरच रणजितचं सत्य सर्वांसमोर उघड होणार आहे. या दरम्यान मानसी तिच्या गायत्री वहिनींना रणजितने सांगितलेल्या गोष्टी जर खऱ्या असतील तर तुम्ही आजवर कधीही न पाहिलेलं रूप बघाल असेही ताकीद देताना दिसते. दरम्यान थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका रोज रात्री नऊच्या स्लॉटला प्रसारित होते. त्यामुळे या जागेवर आता नशीबवान ही नवी मालिका प्रसारित होणार आहे. तर तुम्ही थोडं तुझं थोडं माझं या मालिकेला मिस कराल का हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.